आवाज द्या ना, घोषणा ना.
हॅलो.
त्यांना उद्घाटन करताय का म्हणून विचार.
शहीद भगतसिंग
पथविक्रेता संघटना जिंदाबाद. शहीद भगतसिंग पथविक्रेता संघटना जिंदाबाद. शहीद भगतसिंग पथविक्रेता संघटना जिंदाबाद.
पाठीमागे गाठ बांधा, पाठीमागे गाठ बांधा. बघा, हम एक है, हम एक है. शहीद भगतसिंग पथविक्रेता संघटना जिंदाबाद. शहीद भगतसिंग पथविक्रेता संघटना जिंदाबाद.
पक्ष जिंदाबाद, आयताब जिंदाबाद,
क्रांतिसिंह नाना पाटील जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद.
क्रांतिसिंह.
न्याय मागण्या मिळाव्यात, या देशातल्या शेतकऱ्यांना त्यांचे हक्क मिळावेत, शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमी भाव, शेतकरी शेतमजूर असंघटित कामगारांना महिन्याला प्रत्येक महिन्याला पेन्शन, रेशन, रोजगार अशा प्रमुख मागण्यांसाठी जे तेरा महिने आंदोलन झालं, त्या आंदोलनामध्ये आपले बांधव शेतकरी आपल्यासाठी लढणारे हे शहीद झाले.
अरे आपसात बोलू नका.
आणि त्याच वेळेला तीन ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी या देशातल्या हुकुमशाही सरकारमध्ये असणारा मंत्री अजय मिश्रा त्यांनी यांच्या मुलानं आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांवर आपली गाडी चालवली आणि त्या त्याच्या गाडीने आपल्या सहा शेतकऱ्यांना शहीद झाले. त्यामध्ये एक पत्रकार बंधू आपला शहीद झाला. जे आपल्यासाठी लढले शेतकऱ्यांसाठी, त्यांची आठवण आपल्याला सतत राहिली पाहिजे, ती आपली प्रेरणा आहे. आणि म्हणून आजच्या दिवसामध्ये देशामध्ये आपल्याला आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा आज आजचा दिवस या शहीद शेतकऱ्यांची आठवण आणि आपल्या शेतकऱ्यांचा मागणी दिवस असा आपण या ठिकाणी आंदोलनामधून करत आहोत. आपण तहसीलदारांमार्फत आपल्या मागण्यांचं निवेदन देणार आहोत. आपल्या काही स्थानिक मागण्या याच्यामध्ये शहापूर तालुक्याच्या आहेत, जिल्ह्याच्या आहेत, वन हक्काच्या आहेत, पेन्शन, रेशन सगळ्या बाबतीतल्या आपल्याला माहित आहे का ह्या सरकारनं जुमलेबाजीच्या घोषणा दिलेल्या आहेत. त्या जुमलेबाजीला आता आपण फसायचं नाही. लाडक्या बहिणीच्या नावाखाली सुद्धा आणि या ठिकाणी आपण केंद्र सरकारच्या केंद्र सरकारने जे आपल्याला शेतकऱ्यांना चिरडलेलं आहे, म्हणून या सरकारचा आपण जाहीर निषेध करत आहोत. जाहीर.
धार्जिण्यांचा आहे, परंतु गेल्या नऊ दहा वर्षामध्ये चौदाला ज्या मोदी सरकारने अच्छे दिनाचे वायदे केले होते आणि शेतकऱ्यांची आय, शेतकऱ्यांचं उत्पादन हे डबल करण्याचं केलं होतं आणि तुम्हाला सगळ्यांना अच्छे दिन येतील अशा तऱ्हेच्या घोषणा दिल्या होत्या. त्या घोषणा खरोखरच जर अंमलात आल्या असत्या तर ह्या आज आपल्याला मोर्चा काढायची गरज लागली नसती. माझ्या मित्रांनो, आतापर्यंत या देशामध्ये या सरकारच्या विरुद्ध शंभर इंटेलेक्च्युअल्स लोकांनी त्यांना मिळालेली जी विविध परि-, पारितोषिके ती परत केली, तरी या सरकारचे डोळे उघडत नाही. या देशामधल्या I S, M P S, U P S C झालेल्या I S शंभर अधिकाऱ्यांनी, एकशे पाच अधिकाऱ्यांनी या गव्हर्नमेंटच्या धोरणाच्या विरोधी निवेदन दिले तरी या गव्हर्नमेंटचं डोळे उघडत नाहीत. आणि या गव्हर्नमेंटच्या इशाऱ्यानुसार आज देशामध्ये, राज्यामध्ये, राज्या राज्यामध्ये धोरणात्मक निर्णय होण्याच्या ऐवजी सवंग लोकप्रियतेसाठी निर्णय घेतले जातात. मग ते बहिणींना पंधराशे रुपये देण्याचा असो, अगर शेतकऱ्यांना दोन हजार, चार हजार, सहा हजार रुपये देण्याचा असो. माझ्या मित्रांनो, मूलभूत प्रश्न असा आहे की हे सरकार कुठल्याही प्रकारचं जनतेच्या हिताचा धोरणात्मक निर्णय घेत नाही. ते निर्णय घेतात ते फक्त आता दोन महिन्यावर आलेल्या निवडणुकीमध्ये आम्हाला तुम्ही कशा तऱ्हेने निवडून द्याल अशा फसवा घो-, करणाऱ्या घोषणांनी ते आज भारावून गेलेले आहेत. अरे तीन तासामध्ये अडतीस निर्णय, एक तासामध्ये अडतीस निर्णय, साठ निर्णय, ही कुठली पद्धत आहे? पूर्वी एकेका निर्णयावरती संसद चालायची, विधानसभा चालायची, विरोधी पक्षाची मतं घेतली जायची. आज तुमच्यामध्ये अशा तऱ्हेचे कुठल्याही प्रकारचं धोरण नाही, असं धोरण हे सरकारच्याकडे आज आहे. पूर्वी असं एक नीतिमत्तेचं काहीतरी उल्लंघन होणार नाही याची काळजी घेतली जायची. शे-
नाही एवढ्या करता केला. काल सर्व पित्रे अमावस्या झाली आणि आज देवघटी बसवायचे आहेत. असं असताना सुद्धा आपण आज तीन तारखेला मोर्चाचं आयोजन केलं. काय एवढे घाई करतो? आमचे प्रश्न महत्वाचे आहेत, आमचे प्रश्न निकडीचे आहेत, आमचे प्रश्न अत्यंत गरजेचे आहेत आणि ते शासनाच्या दरबारी मांडलं गेलं पाहिजे. जर उशीर केला तर निवडणुका येतात आणि आचारसंहिता लागली तर आपल्याला मोर्चा काढता येणार नाही आणि आमच्या ज्या समस्या आहेत ते या शासनाकडे ठेवता येणार नाही. म्हणून आजच्या या सभेचं आणि या मोर्चाचं आयोजन केलं.
या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर सर्वप्रथम मी गोटेघर सरपंचाचं या ठिकाणी निषेध करतो. सर्वांनी निषेध करा, गोटेघर सरपंचाचा निषेध करा. निषेध असो, निषेध असो. आता आम्ही पथविक्रेत्यांची संघटना बनवली, त्याचा बोर्ड बोर्डाचं अनावरण केलं आणि तो बोर्ड या सरपंचाने येऊन उपटून काढलेला आहे. संघटना बनवायचा सगळ्यांना अधिकार आहे, तो लोकशाही अधिकार आहे, घटनादत्त अधिकार आहे. त्याच्यामुळे आम्ही संघटना का बनवले हे विचारणारे कोण? आणि म्हणून त्यांचा या ठिकाणी आपण निषेध करतो. पोलिसांकडे त्याची रीतसर तक्रार करणार आहोत. मित्र, आता ज्या लाडक्या बहिणींचा लाडक्या बहिणींचा उल्लेख चाललेला आहे, आमचं म्हणणं आहे, आमचं म्हणणं आहे, आम्हाला भीक नको, आमचा अधिकार द्या. आम्हाला भीक नको, आम्हाला अधिकार द्या. या महिलांना पंधराशे रुपये तुम्ही दर महिन्याला द्या. फक्त निवडणुकीपुरतं नाटक करू नका. लोकसभेचा इलेक्शन होईपर्यंत तुम्हाला लाडक्या बहिणी आठवल्या नाही. दहा वर्ष तुम्ही सत्ता करता, लाडक्या बहिणी तुम्हाला आठवल्या नाही. आणि लोकसभेमध्ये तुमचा पराभव झाल्यानंतर तुम्हाला लाडक्या बहिणी आवडलेल्या आहेत आणि आठवलेल्या आहेत. आमचं म्हणणं आम्हाला पंधराशे रुपये दर महिन्याला हक्काचं आम्हाला देत चला आणि तात्पुरते दोन महिन्याचे आम्हाला भीक नको, आम्हाला हक्क द्या. आपण सर्व शेतकऱ्यांना, शेतमजुरांना, कष्टकऱ्यांना, कामगारांना आम्ही पेन्शन मागतो. दर महिन्याला पाच हजार रुपये पेन्शन मागतो. जन्माला आल्यापासून मरेपर्यंत आम्ही सरकारला टॅक्स देतो, त्याचे पैसे आम्ही परत घेत नाही. पण कामगार दर महिन्याला पगार घेतो, वर्षाला तो बोनस घेतो, ग्रॅज्युटी घेतो आणि रिटायर्ड झाल्यावर पेन्शन पण घेतो. आमदार पण आमचा पेन्शन घेतो, खासदार पण आमचा पेन्शन घेतो. मग आम्हाला पेन्शन का नको? आम्हाला पेन्शन मिळाली पाहिजे, आम्हाला पेन्शन मिळालीच पाहिजे. आणि म्हणून हा कायदा केला पाहिजे, त्याच्यासाठी हा मोर्चा आहे.
जशी गाव मोठा असेल, सभासदांची संख्या कमी जास्त असेल, तशा प्रकारची कमिटी बोलवा. तुम्ही फोन करून कळवा का आमच्या गावाला अमुक दिवशी या. तुमच्या तालुक्यातले काही जिल्ह्यातले पुढारी तुमच्या गावामध्ये बैठकीला येतील. आपल्याला निश्चय करायचा आहे. खरं मग आपण पारतंत्र्यात जाण्याच्या फार जवळ आहोत, खाजगीकरणाच्या फार जवळ आहोत. त्याच्यासाठी जातीय तणाव निर्माण केला, हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान. दुसरीकडे काय केलं आहे तो ओबीसी आणि मराठा, धनगर अशा प्रकारचा केलाय. आपलं म्हणणं आहे राष्ट्रीय किसान सभेचा म्हणणं आहे, राष्ट्रीय सीपीआयचा म्हणणं आहे.
पी आय साहेब होते, परंतु सगळ्या सरकारी कार्यालयातले सगळेच अधिकारी तहसीलदारापासून तर शिपायापर्यंत जोंधळे कॉलेजला निवडणुकीच्या संदर्भामध्ये तातडीची मीटिंग लावलेली. आपल्या संपूर्ण देशामध्ये निवडणूक प्रक्रिया ही फार महत्वाची. संविधान टिकवायचं असेल तर निवडणुकीला फार महत्वाचं आहे. आणि आम्हाला जो बाबासाहेब आंबेडकरांनी जो अधिकार दिलेला आहे पाच वर्षामध्ये एकदा, त्याची अंमलबजावणी करण्यासाठी हे प्रतिनिधी तिथं गेलेले आहेत. महसूल विभागाचे एक प्रतिनिधी होते, त्यांनी आपलं निवेदन घेतलेले आहे, आपल्या मागण्या त्यांनी बघितलेल्या आहेत. आणि ह्या दोन दिवसामध्ये संबंधित विभागाच्या प्रत्येक अधिकाऱ्याला बोलवून आपल्या शिष्टमंडळासोबत इथं चर्चा करण्यासाठी बोलवत आहेत पत्र देऊन. दुसरी गोष्ट, आता आपण जे फेरीवाल्यांचा आपण बोर्डचं अनावरण केलं होतं त्याच्यावरती कोणीतरी गुंड सरपंचांनी जे काही गदारोळ केला त्या संदर्भामध्ये ती तशी पोलीस तक्रार नोंदवून घेतात, चौकशी करून त्याच्यावरती गुन्हा दाखल करतात, असे त्यांनी ग्वाही दिलेली आहे. दुसरी गोष्ट, आपण एवढ्या दिवस जे सर्व बांधकाम कामगारांसाठी तळमळ करतोय की आम्हाला सह्या देत नाही, बरोबर ना ग्रामसेवक, त्या संदर्भामध्ये जिल्हा कामगार आयुक्तांकडून आपण ते पत्र आणलेलं आहे. त्यांचं पत्र पंचायत समितीच्या बीडीओ पर्यंत पोहोचलेलं आहे. त्या त्या पत्राच्या आधारे सगळ्या ग्रामसेवकांना पत्र देण्यासाठी आपण त्यांना भाग पाडतोय आणि सगळ्यांना सहीसाठीचा मार्ग मोकळा करतोय. दुसरी गोष्ट, जे जुने कामगार आहेत, जे जुने कामगार आहेत, खरे कामगार आहेत, त्यांना सही मिळत नाही, त्याचं रिन्युएशन थांबलंय. त्यासाठी तिसरा पर्याय कामगार आयुक्तांकडून, म्हणजे कामगार सचिव जे मंत्रालयात बसतात त्यांच्याकडून आपल्याला तिसरा पर्याय मोकळा झालेला आहे. त्यामुळे रिन्युएशनचा पण मार्ग मोकळा झालेला आहे. ही ताकद तुमची आहे, ही ताकद संघटनेची आहे. महिलांचा मुद्दा आम्ही तिथं मांडलेला आहे की महिलांची कुचंबना थोडी तरी बघा. पुरुष कुठेतरी निर्लज्ज सारखा भिंतीच्या कडेला उभा राहतो. माझी आई बहीण घरी निघाल्यापासून परत घरी जाईपर्यंत तिची हेळसांड होते आणि हे सरकार लाडक्या बहिणींचं म्हणतात. अरे ते आमच्या पॉकेट मारून ना आमच्या ताई बहिणीनं दिलेलं आहे, बरोबर आहे ना? अरे पंधराशे रुपये दिले काल तुम्ही, दिले काल. प्रत्येक वस्तू मागे, प्रत्येक प्रत्येक वस्तूच्या किलो मागे पंचवीस रुपये महागाई केली तुम्ही. चारशे रुपयांनी तेलाचा डबा वाढलेला आहे. मग लाडकी बहीण होती का सावत्र बहीण? अरे कोण शिजून देत आहे? अरे लाडक्या बहिणीने शिजून नाही दिले तर दादाला खायलाच भेटत नाही, बरोबर आहे ना? आता लाडका भाऊ येईल आणि सांगल का कसे पंधराशे रुपये दिले, त्याच्या अगोदर तीन हजार पण दिले. लाडक्या बहिणीने सांगायचा, दादा तुला मडकी, तुला आता मतदानाची पडली कडकी, म्हणून बहीण झाली लाडकी.
हे बघा, आम्ही अख्खा पगार घेऊन पण पगार घेऊन पण ऐकत नाही, तर तुझं पंधराशे रुपये घेऊन काय ऐकणार आहे? बरोबर आहे ना? आता जर ह्या टोकाचा आमदार त्या टोकाचा आमदार जर आमच्या गावात आला तर त्याला सांगायचं, दादा तू आलायस एसी गाडीमधून, आम्हाला शौचालयाला जागाच नाही रे शहापूरमध्ये, ते पहिल्यांदा बांध मग आमच्या गावात आहे. पाच पाच धरणं आहेत आमच्या गावामध्ये. शहापूर तालुक्यामध्ये पाच पाच धरणे आहेत. तानसा, वैतरणा, मिडल वैतरणा, अख्ख्या मुंबईची ताण भागवतोय, भागवतो ना? अरे धरण आमच्या उशाला आहे, त्या वी गावच्या तर पाय धुतला ना बाथरूमचं पाणी पण ते धरणात जात आहे, तरी आम्हाला प्यायला पाणी आमच्या आमदार सांगतात का बावली धरणाचं पाहिजे? नकोय आम्हाला बावली धरणाचं पाणी, का तुम्हाला पाहिजे? अरे असलेल्या योजना पण बंद केल्या करोडो रुपयाच्या यांनी, यांना मलिदा खायचंय, योजनांच्या नावावरती मलिदा खायचंय, म्हणून त्यांची ही सगळी खटाटोप चालवली आहे. त्यामुळं लाडक्या बहिणीने लक्षात ठेवायचंय, आता या आठ दिवसामध्ये तुमच्या दारात येतील सगळं भाऊ येतील, पाया पण पडतील. हो, आता बोलतो तुम्ही आमची बहीण लाडकी आहे. दादाला सांगायचा, अरे दादा पंधरा पा-, पाचशे रुपयाने गोडा तेल वाढवलं, त्याचा काय करायचा? हा, गॅस पण वाढवला, महागाई वाढवली. आपण आपल्या मागण्या क-, मान्य करण्यासाठी शिष्टमंडळाने त्यांच्याशी निवेदन दिलेलं आहे, त्यांचे बोलणं पण केलेलं आहे. तुम्ही सगळे आलात, तुम्ही साथ दिली, तुम्ही साथ दिली, आपल्या मागण्या पण मंजूर होतील. आलेल्या कम्युनिस्ट पक्षाच्या मोर्चाची एक शिस्त आहे. आपण पोलिसांना पण सहकार्य केलंय, त्यांनी पण आपल्याला सहकार्य केलंय. जसे आलात तसे शांततेने व्यवस्थित घरी जा आणि पुढच्या मागणीसाठी आपण लढत राहायचंय, एवढंच बोलतोय आणि थांबतोय. संघर्ष जिंदाबाद, संघर्ष जिंदाबाद, इन्कलाब, इन्कलाब, इन्कलाब. सर्वांनी आपले बॅच इथल्या प्रतिनिधींकडे काढून द्यायचे आहेत आणि झेंडे पण व्यवस्थित गोळा करायचे आहेत.